मित्रांनो, 4500 रुपये या दिवशी जमा होणार आहेत. सरकारने जाहीर केले तिसऱ्या हप्त्याची वेळ आणि तारीख, पहा संपूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे सांगितली आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, चला जराही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना महाराष्ट्र राज्यातील एक लोकप्रिय योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांना 1500 रुपये दर महिन्याला देत आहे. या योजनेचे आत्तापर्यंत दोन टप्प्यामध्ये म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून 3000 रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, परंतु त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. अशा सर्व महिला या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत आहे. तसेच अशामध्येच लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र सरकार पात्र महिलांना 4500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करणार आणि करण्याची वेळ आणि तारीख पण जाहीर करण्यात आलेली आहे. त्या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये या योजनेचा तिसरा हप्ता जमा होणार आहे. तर चला मित्रांनो, या बाबतीत संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वात प्रथम पाहू जुलै महिन्यात अर्ज मंजूर तरी पण का मिळाले नाहीत पैसे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाखो महिलांना दोन टप्प्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा केले आहेत. परंतु अशा महिला आहेत त्यांचे अर्ज दर जुलै महिन्यातच मंजूर झालेले आहेत, परंतु त्यांना योजनेचा पैसा मिळाला नाही. या संदर्भात माहिती मिळाली असता अनेक महिलांनी आपले बँक खाते आधार कार्डला लिंक केले नव्हते, त्यामुळे त्यांना या योजनेचा मागील हप्ता मिळाला नाही. त्यासाठी महिलांनी आपले बँक खाते आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य आहे. जर महिला आपले बँक खाते आधार लिंक करणार नाहीत तर त्यांना या योजनेचा तिसरा हप्ता मिळणार नाही, असे सरकारने स्पष्ट सांगितले आहे.
आता मित्रांनो, पाहून घेऊ 4500 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहेत. महाराष्ट्र सरकारकडून लवकरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा केला जाणार आहे. परंतु या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून 3000 रुपये प्राप्त झाले आहेत. अशा सर्व महिलांना तिसरा हप्ता अंतर्गत त्यांच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांना आत्तापर्यंत एकही रुपया मिळाले नाहीत अशा सर्व महिलांना सरकार 4500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. मित्रांनो, योजनेचा तिसरा हप्ता व या दिवशी जमा होणार आहे. राज्यभरातील महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. अनेक महिला आहेत ज्यांना योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही. अशा सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार या योजनेचा तिसरा हप्ता 28, 29, 30 सप्टेंबर या कालावधी पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, त्यासाठी महिलांनी आपली बँक खाते लवकरात लवकर आधार लिंक करून ठेवावे, जेणेकरून या योजनेचा पैसा महिलांच्या बँक खात्यात जमा होण्याची कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.